नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे करंजेपुल इथे. मंडळाच्या करंजेपुल मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलोकी धडकन आणि नवमेंद केसरी bakasur देखील येणार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आजच्या करंजेपुल मैदानातील नवमेंद केसरी bakasurचा फिक्स पेहरा, गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर चला या मंडळी, मंडळाच्या करंजेपुल मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख दोनचं पंच्याहत्तर, तीनशे पन्नास, चारशे तीस, पाचशे वीस, सहाशे पंधरा, सातशे बारा, आठशे अकरा या प्रमाणामध्ये करंजेपुल या मैदानामध्ये बक्षीस आहे. मैदानाचं ठिकाण करंजेपुल, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी चौधरवाडी इथे. मंडळाच्या करंजेपुल मैदानामध्ये आपला लाडका नवमेंद केसरी bakasur देखील. मंडळी, नवमेंद केसरी bakasurचा पेहराही फिक्स झालेला आहे आजच्या करंजेपुल मैदानामध्ये. म्हणजेच आजच्या करंजेपुल मैदानामध्ये नवमेंद केसरी bakasurचा पेहरा आहे मुरुमचा सुंदर, मुरुमचा सुंदर आणि आज नवमेंद केसरी bakasur करंजेपुल या मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. याच्या अगोदर बरेचसे मैदानामध्ये सुंदर आणि bakasur एकत्र पळाले आणि चांगल्यापैकी मैदानामध्ये सुंदर आणि bakasurची जोडी पळते. नक्कीच आजचे मैदान सुंदर आणि bakasur आपल्याला गाजवताना नक्कीच दिसेल. तर मंडळी, आता महत्त्वाचा प्रश्न राहिला, नक्की bakasurचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती? तर मंडळी, पेडगाव पॅटर्ननुसार या मैदानातील लॉट रात्री जाहीर करण्यात आलेले आहे लाईव्हच्या माध्यमातून. तर तसंच गट क्रमांक पंचवीस, गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दहावरती नासाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. किती? गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दहावरती आजच्या करंजेपुल या मैदानामध्ये. तर मंडळी, आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दहावरती bakasur पाहताना दिसू शकतो. दिसू शकतो असा का म्हणतो मी, म्हणजेच पेरेकरांच्या नावावरती करंजेपुल मैदानामध्ये चिठ्ठी असेल, आपल्याला पेरेकरांच्या नावावरती bakasur आज पाहताना दिसू शकतो. तर गट क्रमांक पंचवीसमध्ये नाही पळाला तर नक्कीच मी अपडेट घेऊन येईन, नक्की कोणत्या गटामध्ये पळेल. पण नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ ही चिठ्ठी गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दहावरती निघलेले आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी नक्कीच एक चॅनलला सबस्क्राईब करा. आज bakasurला आजच्या करंजेपुल मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.